आणि आता बातमी आहे मराठा आंदोलनाची. मराठा आंदोलन आरक्षण कार्यकर्ते Manoj Jarange आज सकाळी 9 वाजता मुंबईकडे मार्गस्थ होणार आहेत. 26 जानेवारी रोजी हा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे. आतापर्यंत सरकारनं त्यांची समजूत काढण्याचे अनेकदा प्रयत्न केले, मात्र जरांगे त्यांच्या मागणीवरती ठाम आहेत. 54 लाख कुणबी प्रमाणपत्र दिल्याशिवाय मी मागे हटणार नाही अशी भूमिका जरांगे यांनी घेतलेली आहे.
जायची मानसिकता आणि काय मानसिकता म्हणजे काय, कुठं ते मुंबईकडे जायचीच पूर्ण तयारी झाली, निघालो. उद्या सकाळी 9 वाजता 20 जानेवारीला मुंबईला जाणार. मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत मराठा आणि मी हटणार नाही. पूर्ण ताकदीनं तयारी झाली, निघालो उद्या सकाळी. चुकू नाही, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी फसवणूक नाही करू शकत खोटी. सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढला, वट हुकूम झाला आणि मराठ्यांना दाखवायचं, हे बघा सगळ्या सोयऱ्याचं झालं, कागद दाखवायचा. आणि सगळ्या सोयऱ्यात झालं आणि त्यांनी प्रमाणपत्र मागायला कोणाकडे जायचं? ज्यांच्या 54 लाख नोंदी मिळाल्या त्यांच्याकडेच पत्र नाही, तर यांनी कोणाकडे जायचं?
आणि आता थेट जाऊया जालन्यामध्ये. आमचे प्रतिनिधी रवी मुंडे सध्या आपल्यासोबत आहेत. रवी, 9 वाजता Manoj Jarange आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईकडे कूच करणार आहेत. कसं असणार आहे पुढचं नियोजन आणि आजच्या या आज जे निघणार आहेत तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
अमोल, गेल्या 4.5 महिन्यामध्ये Manoj Jarange आणि सरकारमध्ये कुठलाही तोडगा निघालेला नाही, आजचा हा निष्कर्ष आहे. आणि गेल्या 2 दिवसापूर्वीच Manoj Jarange यांनी हे जाहीर केलं होतं की आपण 20 तारखेला मुंबईला जाणार. अर्थात 2 दिवसामध्ये जे बच्चू कडू किंवा मंगेश चिवटे असेल, हे जे सरकारचं शिष्टमंडळ आहे त्यांनी एका अध्यादेशाच्या बाबतीत त्यांच्याकडे कच्चा मसुदा देणं, त्यांनी दुरुस्ती सुचवणं, हा काळ बराच झाला. आणि यामध्ये सुद्धा Manoj Jarange यांना असं वाटलं की ही आता शक्यता नाही आहे, त्यामुळे 2 दिवसापूर्वी त्यांनी स्पष्टपणे हे सांगून दिलं की आपण 20 तारखेला मुंबईला जाणार आहोत. त्यासाठीची तयारी त्यांनी केलेली आहे. काही आंदोलक या ठिकाणी आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 9 वाजता हे आंदोलक मुंबईच्या दिशेनं रवाना होतील. यामध्ये विशेष म्हणजे मध्यस्थाची भूमिका सरकार आणि मनोज जरांगेमध्ये बजावणारे बच्चू कडू देखील या आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती मिळत आहे. ते देखील अंतरवाली सराटीमध्ये येतील आणि मुंबईच्या दिशेनं आपल्या मागण्यांसाठी Manoj Jarange हे मुंबईच्या दिशेनं निघतील आणि 26 तारखेला ते उपोषणस्थळी दाखल होणार आहेत. अमोल, आपण जर बघितलं ते Manoj Jarange यांनी जो अध्यादेशाबाबत दुरुस्ती सुचवली होती त्यावरती अद्यापर्यंत समाधान त्यांचं झालेलं नाही आहे. मात्र त्याहीपेक्षा 54 लाख ज्या नोंदी मिळाल्या आहेत त्याच लोकांना प्रमाणपत्र वाटप होत नसेल किंवा ते अतिशय तातडीने होत नसेल तर या अध्यादेशाचा कुठलाही उपयोग नाही आहे. त्यामुळे सरकार तोडग्याच्या नावाखाली किंवा ह्या दुरुस्तीच्या नावाखाली मीच स्वतः काही ऐकत नाही आहे, त्यामुळे माझंच आंदोलनावरती खापर फोडण्याचा प्रयत्न होतोय, अशा प्रकारची त्यांची भावना आहे. त्यामुळे त्यांनी मुंबईला जाण्याचा निर्धार केलेला आहे आणि हे अंतिम आंदोलन असं आवाहन करत असं संपूर्ण मराठा समाजातील आंदोलकांना त्यांनी उपोषणस्थळी दाखल व्हायचं आवाहन गेल्या 2 दिवसापासून केलेलं होतं. त्यामुळे आंदोलक या ठिकाणी आता हळूहळू यायला लागलेली आहेत.
9 वाजतील आणि 9 वाजता इथून ते मुंबईच्या दिशेने रवाना होतील. मोठ्या संख्येनं आंदोलक या ठिकाणी येणार आहेत. गोदापट्ट्यामध्ये मागच्या 6 टप्प्यामध्ये त्यांनी जे दौरे केले त्या दौऱ्यामध्ये Manoj Jarange यांनी गोदाकाठच्या संपूर्ण गावांना एकत्रित येण्याची हाक दिली होती आणि मुंबईला येण्याचं आवाहन केलेलं होतं. त्यामुळे या पट्ट्यातून हजारोंच्या संख्येने आंदोलक या ठिकाणी एकत्रित येऊ शकतात आणि इथून पायी पायी आणि गाडीने असा प्रवास करत 7व्या मुक्कामाला Manoj Jarange हे 26 तारखेला मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. आता पाहिलं आपण की कालपासून पोलिसांचा खूप मोठा फौजफाटा आहे. राज्यातील पोलिसांच्या साप्ताहिक सुट्ट्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. ठिकठिकाणी या पदयात्रेच्या माध्यमातून वेगवेगळी आंदोलनं राज्यभरात होऊ शकतात, त्यामुळे पोलीस देखील दक्ष आहेत आणि इथले स्थानिक पोलीस असेल, काही रॅपिड ॲक्शन फोर्सच्या कंपन्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे आंदोलनाबरोबरच त्यांची काळजी किंवा सुरक्षा, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची देखील प्रशासन दक्ष झालेलं आहे.
बरोबर,
आंदोलन सकारात्मक पद्धतीने होण्याचा प्रयत्न करत असल्याचा Manoj Jarange सांगताना दिसत आहे. अमोल.
निश्चितच धन्यवाद रवी, या संदर्भातले अपडेट आम्ही दिवसभर तुमच्याकडून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.